अंबाजोगाईच्या नगरपालिकेची निवडणूक यावर्षी कोणत्या मुद्द्यावरून होती हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अंबाजोगाईतील काही तरुण कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक होती, जेणेकरून हे मुद्दे अं, या ठिकाणी आपल्याला तरी पाच वर्षामध्ये किंवा इथून पाठीमागच्या कार्यकाळामध्ये कोणते प्रश्न सुटले असं वाटतं?
शहरामध्ये तर असे पेंडिंग प्रश्न तर खूपच आहे, पण यावेळेसची जी निवडणूक आहे विकासासोबत सोबत जी गावाचं वातावरण, जे अंबाजोगाई शहराचं वातावरण जे शांत आहे, आतापर्यंत शांत राखण्यामध्ये कुणाचं सहकार्य आहे, मला वाटतं त्या वातावरणासोबत विकासच्या मुद्द्यावर तर अंबाजोगाईची यावेळेसची निवडणूक होईल.
खरं तर राजकिशोर पापा मोदींनी नगराध्यक्ष पदाचा कार- कारभार जो आहे तो बऱ्याच वर्षापासून पाहिला. दुसरीकडे नमिता मुंदडा आहेत. नमिता मुंदडांच्या कार्यकाळामध्ये मतदारसंघाचा विकास झाला अशा चर्चा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. मात्र काय वाटतं, या दोन्हीपैकी अं, कोणता सर्वात पसंती जी आहे ते अंबाजोगाईकरांची कोणची पसंती मिळेल असं तुम्हाला वाटतं?
पसंतीच नाही, पण यावेळेसचं जे इलेक्शन आहे, मागचे पंचवीस वर्षाच्या मध्यनजर ठेवल्यानंतर हा इलेक्शन जे होणार आहे सर्वात टफेस्ट इलेक्शन आहे. कारण की आतापर्यंत पापा मोदी यांच्या हातामध्ये पंचवीस वर्षापासून नगरपालिकेची सत्ता आहे, पण यावेळेस पण असं दिसायला भेटतंय की मुस्लिम समाजाचं पण थोडासा कल आता नंदकिशोर मुंदडाकडे यावेळेस बघायला भेटलेला आहे. आणि पहिल्या वेळेस नंदकिशोर मुंदडा आलेले आहेत, यामुळे इलेक्शन जनता तर डिक्लेअर करील, पण आतापर्यंत अंबाजोगाईचं सर्वात टफेस्ट इलेक्शन हे होईल अशी सर्वांची आशा आहे.
अं, काँग्रेस काही मतं यामध्ये चांगली अं, त्यांना मतं मिळतील असं तुम्हाला वाटतं? काँग्रेसमध्ये काही उमेदवार
बिलकुल लढत आता तिरंगी, आतापर्यंत तर दोन मुख्य नेते इथपर्यंत लढत आहे, परंतु वारा कसा पलटेल अंबाजोगाई शहरात वेगवेगळ्या घटना होत चाललेल्या आहे, पक्ष परिवर्तन होत चाललेलं आहे, त्या हिशोबाने लास्टपर्यंत काय होईल अंबाजोगाईचं वातावरण चेंज याचं कुणीच आतापर्यंत गेस करू शकत नाही.
आतापर्यंत राजकिशोर पापा मोदी आहेत, यांनी काँग्रेस अं, या ठिकाणी निवडणूक लढवली, मात्र काँग्रेसला मानणारा वर्ग जो आहे तो अंबाजोगाईमध्ये आहे असं वाटतं.
हो, आतापर्यंत अंबाजोगाईची विचार एक सेक्युलर पक्षपर्यंत आतापर्यंत अंबाजोगाईचा मानणारा वर्ग हे मान्य करावं.
खरं तर विधानसभेमध्ये राजकिशोर पापा मोदी यांनी अजित पवार पक्षाच्या उमेदवाराला विधानसभेमध्ये पाठिंबा दिला. आता अजित पवार पक्ष आणि शरद पवार पक्ष हे एकत्रित येऊन राजकिशोर पापा मोदी यांची उमेदवारी त्यांनी जाहीर झाली. मात्र हे असं होईल असं वाटलं होतं अंबाजोगाईकरांना?
महाराष्ट्राचं वातावरण बघून तर ही एक छोटीशी गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रामध्ये याच्यापेक्षा खूप मोठे मोठे घटना घडत आहे. तर याची पण जी तज्ज्ञ राजकारणी आहे असा गेस तज्ज्ञ लोकांना होता, पण कॉमन पब्लिकला एवढा वातावरण चेंज होईल असं काही नव्हतं की दोघा राष्ट्रवादीची युती होईल असा जजमेंट नव्हता.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर काँग्रेसचे जे काही नेते मुंधळे आहे ते असं देखील म्हणतायत की प्रशासनाच्या माध्यमातून हा विकास जो आहे तो झाला, म्हणजे आता प्रशासक लागू होतो, मात्र श्रेय लादण्याचं काम जे आहे ते स्थानिक आमदार वगैरे करतात असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं, त्यावर काय प्रतिक्रिया?
हा, विकासाच्या मुद्द्याला तर बगल देता येणार नाही. विकास होतच चालले असं अंबाजोगाईमध्ये सर्वांकडून म्हणण्यात येईल. पण आता टेक्निकल काय फंडे असतील, आता काम तर होणार आहे, पण आता ते शासन जे दोघं पण पक्षी आहेत, समजा बापा मोदीचे गट आहे किंवा नंदू मुंधळा मुंधडाचा पण गट आहे, ते महाराष्ट्र लेवल तर एकच आहे. मग विकासाचं श्रेय घेईल ती जाईल ती जनता ठरवेल.
तर पाच वर्षामध्ये राजकिशोर पापा मुंधळाच्या कार्यकाळात कोणकोणते महत्वाचे कामं झाले असं तुम्हाला वाटतं की आंबेजोगाईकर एक नात्याने काही असा अभ्यास वगैरे
तेवढी तर स्टडी नाही, पण शहर जे शांत ठेवायचं, आतापर्यंत आपल्या शहरामध्ये सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. जातीवादीला इथं बगल नाही, दंगल परिस्थितीला बगल नाही. दोन्ही पण नेते असो, नंदकिशोर मुंधडा गट असो, पापा मुंधडा गट असो, अंबाजोगाई शहर आतापर्यंत शांत आहे.
मात्र इथून तर तुम्ही कोणकोणते कामं त्यांच्या कार्यकाळामध्ये झाले असं तर तुम्ही म्हणजे सांगणं अशक्य झालं. मात्र जयवंती नदीवर जे अतिक्रमण झालं, जयवंती नदीवर अतिक्रमण झालं असं थेट काँग्रेसचे नेते आरोप करतात. असं वाटतंय किंवा सत्तेचा गैरवापर पापा मोदी यांनी केला, तिथं अतिक्रमण झालं असं अंबाजोगाईकर म्हणून अशी चर्चा पाहायला मिळते.
चर्चा तर ही जयवंती नदीवर अतिक्रमण ही तर एक टेक्निकल गोष्ट आहे. आता टेक्निकलमध्ये तथ्य आणि पुरावे असतील तर बरोबर. जयवंती नदी नाही, शहरावर या कुठं पण शासकीय जागावर जर अतिक्रमण झालेलं असेल तर अतिक्रमण झालेलं नाही पाहिजे, कुठे पण असो, कधी.
मात्र असं देखील म्हटलं की त्या ज्या जागा आहेत ते दुसऱ्यांना फॉरवर्ड केल्या आणि नंतर त्यांनी आपल्या नावावर केल्या, असे देखील आरोप जे आहेत ते आता या निवडणुकीच्या दरम्यान याच्या अगोदर देखील पाहायला मिळाले.
फॉर एक्झाम्पल म्हणजे कोणत्या जागा
जे अशा अतिक्रमणच्या जागा आहेत दुसऱ्यांना दिल्या गेल्या आणि त्यानंतर राजकिशोर पापा मोदींनी आपल्या ताब्यात घेतल्या, असे आरोप देखील होताना पाहायला मिळते. त्या आरोपामध्ये काही तथ्य असू शकतं असं वाटतं.
तेवढं तर ते तर नॉलेजिंग पार्टचा विषय आहे. मला जर माहिती असेल तर मला त्याच्यात बोलण्यात अर्थ आहे. मला त्या टेक्निकल गोष्टीवर काही आता तर सध्या नॉलेज
काय वाटतं अंबाजोगाईकर कुणाला कौल वगैरे देतात असं काही अंदाज काही?
मी अगोदरच सांगितलं की मला जे पंधरा वर्षापासून लास्ट पंधरा वर्षापासून राजकारण समजतं त्या राजकारणामधला सर्वात टफेस्ट इलेक्शन ही होईल आणि वारा कधी पलटेल ते आणि अंबाजोगाईची जनता काय डिसाईड करेल लास्टच्या दोन तीन दिवसापर्यंत काहीच सांगता.
काय तरुणाईची पसंती वगैरे आहे कुणाकडे या दोन तीन तरुणाईची पसंती वगैरे?
नहीं नहीं, ये क्या आता.
पासून निवडणूक घडलेली नाही. आता नवीन चेहरे समोर येणार आहेत, नवीन त्यांचे काम बघणार आहेत. सध्या म्हणजे आता मुस्लिम जे सध्या फक्त एक वोट बँक सारखं आपल्या अंबाजोगाईत सुद्धा आता तसले वातावरण राहिलेलं नाही. आता पोरं शिकलेले आहेत, त्यांना माहिती आहे कोणाला मतदान करायचं कोणाला नाही. त्यांना माहीत आहे आपल्या गावातली अवस्था काय आहे. आपल्या गावातला S R P R medical college हा एशियात मागच्या दहा वर्षाखाली तीन नंबर, आता सध्या टॉप फिफ्टीमध्ये सुद्धा नाही. म्हणजे आमदार असो किंवा खासदार असो, भरपूर आपल्याकडं परळी परळी मतदारसंघाचा सुद्धा प्रभाव आपल्या दवाखान्यावर आपल्या गावात आहे. सुशिक्षित मुस्लिम पोरं एवढे आहेत, त्यांना कुठं जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही. प्लस वरील भरपूर आपण प्रायव्हेट टेंडर निघते, ते टेंडर फक्त आपल्या फेवरच्या माणसांना प्रोव्हाइड करणे. आता हे जे जुने कार्यकर्ते होते, जुने तुमचे नेता होते, हे फक्त आपल्या आपल्या पक्षाचे आणि आपल्या आपल्या जवळच्या माणसांना पुढं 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 आता पब्लिक डिमांड ही आहे युथची, नवा चेहरा, एक नवा चेहरा, एक नवा उमेदवार. आता अंबाजोगाईमध्ये भरपूर विकास विकास चालू आहे. तुम्ही प्रत्येक गल्ली बोळात जाऊन बघा, हा विकास दिसायला. फक्त मुस्लिम एरिया सोडला तर सर्वीकडे तुम्हाला विकास दिसेल. तर मुस्लिम लोक ही फक्त वोट बँक आहे या गावाची.
नंदकिशोर मुंदडांना पसंती देतात.
नंदकिशोर मुंदडा यांचं कसं आहे, म्हणजे त्यांच्या नावावर असे म्हणजे काय म्हणते कॅरेक्टर खराब झालेलं नाही. फक्त आमची इच्छा काय, सुशिक्षित मुस्लिम पोरं एवढे आहेत, त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी भेटावी त्यांच्या कार्यक्षमता अनुसार. असं नाही की तुम्ही फक्त जातीवादी लोकांना घ्यायचे, ओबीसीला घ्यायचे, एससीला घ्यायचे. मुस्लिम पोरं द्या, त्यांच्या लोकांना टेंडर का भेटणार? कोणते टेंडर आता सध्या जी पेपर जी टेंडर आहे ती कोट्यावधी रुपये, ती कोणाला आणि कसं पुरवला जातो, हा जाहीर का होत नाही? कमीत कमी किती रुपयाच्या धांदळी व्हायले, किती सप्लाय आहे, किती साठा आहे, हे कोणाला माहीत पडणार?
त्यावर त्यावर नियंत्रण कोण करू शकतं असं तुम्हाला वाटतं? नगराध्यक्ष पद कोण नियंत्रण करू?
मला असं वाटतं की त्यासाठी पॉवरफुल चेहरा
मला आणखी एक सांगा, जुना आता नेत्यांना कोण नाही, जे राजकिशोर पापा मोदी आहेत त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जे काही कामं केली त्यांना दहा पैकी किती गुण द्याल?
सहा
काय स्थानिकचे आमदार आहेत नंदू हे आपले नमिता मुंदडा, त्यांनी परळी शहरामध्ये जे काही त्यांनी काम पाहिले त्याबद्दल तुम्ही दहा पैकी त्यांना किती
अंबाजोगाई शहरात.
त्यांना आपण दहापैकी
तर तुम्हाला पण गुण द्यायचे. आता नंदकिशोर मुधळांना किती गुण द्याल? त्यांनी देखील स्थानिकच्या आमदारांना सासरे म्हणून त्यांनी अं, या शहराचं काम केलं, त्यांना किती गुण द्याल? ते आता उमेदवार आहेत.
तुम्ही का नाही बोलले?
आता तो क्या बोलने का?
आणि राजकिशोर पाटील त्यांच्याविषयी
मराठी समजते नहीं.
मराठी समजत.
बराच काही काय त्यांनी ओके, धन्यवाद.
मराठी बोल रहे हैं.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर आंबेजोगाईकरांच्या या सॉफ्ट आलेल्या प्रतिक्रिया मात्र खूप काही आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आलेला त्यांच्या प्रतिक्रिया, आलेला त्यांचा कौल हा नेमकं कुणाच्या बाजूने हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आणखी काही नवीन अपडेट्स आंबेजोगाईकरांचे मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन सोबत सुमित अंबेजोगाई.